आपण वेळ दिल्याबद्दल आभार. बाब क्रमांक पंचवीस, कृषी व संशोधन योजना या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याच्या अंतर्गत नागपूर येथे आंतरराष्ट्रीय सुविधा केंद्रासाठी तरतूद केली आहे, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबरच रायगड जिल्ह्यातील तळा तालुक्यातील गिरणा गावामध्ये सुद्धा कोकणवासियांसाठी खारभूमी संशोधन केंद्र मंजूर झाले. मात्र याकरता सिडकोने निधी देणं अभिप्रेत आहे. त्या बाबतीत पाठपुरावा सातत्यपूर्णाने आम्ही करतोय, मात्र अजूनही त्या बाबतीत निधी सिडकोकडनं उपलब्ध होत नाही. त्यामुळे जवळपास दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा प्रस्ताव हा सिडकोनी त्यांच्याकडे पडून आहे. मी माननीय सरकारला सभापती महोदयांच्या माध्यमातून विनंती करेन की कोकणासाठी अत्यंत महत्वपूर्ण ही बाब आहे. खारफुटीमुळे असंख्य हेक्टर जागा ही अकृषित होते, त्याच्यामुळे ह्या बाबतीत लवकर शासनाने निर्णय घ्यावा अशी विनंती करतो. त्याचबरोबरच जलसंपदा खातं या बाबतीत कोंढाणा धरणाच्या भूसंपादनाची प्रक्रिया ही जवळपास पूर्ण झालेली आहे. खाजगी मालकांना म्हणजे ज्यांनी तिथे जागा घेतली आहे त्यांना मंत्री महोदय आधी प्रायोरिटीने त्यांना पैसे देण्यात आले. मात्र मागच्या वेळेस सुद्धा मी सभागृहामध्ये या बाबतीत विषय मांडला होता आणि त्यावेळेस मान्य मंत्री महोदय, महसूल मंत्री महोदयांनी सुद्धा या बाबतीत मला आश्वासित केलं होतं की जे आदिवासी समाज बांधव आहेत, जे मूळ तिथले मालक आहेत, त्यांचे जे काही प्रश्न पेंडिंग आहेत किंवा त्यांना अजूनही मोबदला मिळालेला नाही, त्या बाबतीत मान्य मंत्री महोदय आपण सुद्धा महसूल मंत्री सोबत मंत्री महोदयांसोबत बोलावं, कारण आपल्याकडे ते खात आहे. मी आपल्याकडे त्या संदर्भातलं निवेदन देईन आणि विशेष करून कोंढाणा धरणातील असलेल्या ह्या आदिवासी बांधवांना न्याय द्यावा अशी मागणी मी या माध्यमातून करतो. त्याचबरोबर हेटवणा धरणाच्या बाबतीत सुद्धा काल उल्लेख झाला. खरं तर गेल्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये पेणमधील आमची लोक उपोषणाला बसली होती आणि मान्य मुख्य उपमुख्यमंत्री महोदयांनी आश्वासित केलं होतं की त्याला लागणारी अधिकची सुपरमा ही देण्यात येईल. त्या बाबतीत सुद्धा आता प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे आणि आपल्याकडनं नियोजनकडे आणि प्लॅनिंगकडे गेलेला आहे.
दरेकर राहिले शशिकांत शिंदे चव्हाण आले तर आणि पडळकर.
त्याच्यामुळे माझी विनंती राहील की त्याला सुद्धा लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा आणि तशा पद्धतीने कारवाई व्हावी.
ते एकूण किती सोळा सदतीस कागद आणि साधारण तीस पस्तीस पर्यंत मला परत त्यांच्या मीटिंगला मागितलं लागेल.
नगर विकास विभाग, मी मान्य मुख्यमंत्री महोदयांचे आभार व्यक्त करीन की मसाळासारख्या आणि तळ्यासारख्या ग्रामीण भागाला मसाळाला जवळपास चव्वेचाळीस कोटी रुपये पाणी पुरवठ्यासाठी आपण अमृतमधना दिले आणि त्याचबरोबर तळ्याला चौदा कोटी रुपये दिले.
मला सांगून ठेवायचे लोकांना आणि नंतर तुम्ही मागण्या सांगा, जेणेकरून मला विचारून घ्या. गुलाबराव असतील त्यांना विचारून घ्या. त्यांना मग साडेबारा पावणे बारापर्यंत होईल होत आले.
मात्र खोपोलीसारखी क वर्ग नगरपालिका आहे, याचे प्रस्ताव मोठ्या प्रमाणावर आम्ही दिलेले होते.
तुम्ही वाघमारेसारखं संपलं नाही तर काम करा.
मात्र खोपोली, कर्जत, खालापूर इथले जे काही आम्ही प्रस्ताव दिलेले होते त्याच्या प्रमा सुद्धा निघाल्या, मात्र काही अडचणीमुळे त्याला थांबवण्यात आले.
त्या प्रश्नोत्तर नाही आहेत पुढे त्याचं.
माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की आपण याच्यामध्ये लक्ष घालून खोपोली असेल, कर्जत असेल, खालापूर असेल हे नगरपालिकेला निधी उपलब्ध करून द्यावा. आमचे पालकमंत्री महोदय उदयजी या ठिकाणी आले, आपल्याला सुद्धा मंत्री महोदय आपल्याकडे नगर विकास कामकाज आहे. त्यामुळे या बाबतीत आपण तात्काळ खाली निर्देश द्यावे अशी विनंती या माध्यमातून करतो. ऊर्जा विभाग बाब बाब क्रमांक त्र्याण्णव, राज्यातील कृषी ग्राहक, यंत्रग्राहक आणि वस्त्र उद्योग यांना विद्युत पुरवठा सुरळीत व्हावा याकरता शासनाने सवलती दरामध्ये तरतूद केलेली आहे, त्याबद्दल जरूर आभार मानेन. पण त्याचबरोबरच सौर ऊर्जेसाठी सुद्धा आपण प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केले जात आहेत. कोकणामध्ये ही परिस्थिती रवींद्र चव्हाण साहेब आपल्याला माहिती आहे की जून ते सप्टेंबरमध्ये सौर ऊर्जा अजिबात कामाची होत नाही, कारण पावसाचंच इतकं प्रमाण असतं. त्यामुळे ह्या बाबतीत जे जुने डीपी आहेत आणि जे गंजलेले पोल आहेत याच्या बाबतीत नव्याने डीपीआर करण्याचं काम सुरू आहे. तात्काळ जर आपण त्या संदर्भातलं सूचना केल्या तर कोकणातील असलेला एक तर कृषीवर कृषी पंप मीटर तेवढे घेतले जात नाही, मात्र आज त्याच्या संदर्भात लवकरात लवकर जर कारवाई केली गेली तर पोल असतील किंवा जे काही लाईन जोडणी आहे ते आपण पूर्णत्वास न्यावी अशी विनंती करतो. आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा इथे बसले आहेत. मंत्री महोदय, आपण मुंबई गोवाच्या महामार्गाच्या संदर्भात सातत्यपूर्ण पाठपुरावा करताय आणि आपण कारभार हातात गेल्यापासून गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये निश्चितच त्या कामाला गती मिळालेली आहे. ऐंशी पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मात्र पळसपाटे इंदापूरच थोडंसं आपल्याला नाजूक जागेचं दुखणं आहे. आपण थोडंसं जर तुमचा तुमच्या स्टाईलने जर ते काम केलं तर निश्चितच आपण ते काम पूर्ण करू शकू. आणि ह्यावेळेस चाकरमाने ज्यावेळेस मुंबई इथे जातील, गणपतीला गावाकडे जातील, त्यावेळेस ते काम पूर्ण झालेलं असेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्याचबरोबर मंत्री महोदय एक विनंती करतो की आंबडोशी ग्रामपंचायत हद्दीतील उन्हाटवाडी आदिवासी वाडी आहे. चव्हाण साहेब, आंबडोशी मधील एक उन्हाटवाडी आहे, आदिवासी वाडी आहे आणि त्याचबरोबरच इंद्रदेव ठाकूरवाडी ही आमची पिंगळसिंह मधली परिसरातली आहे. जवळपास पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झालं, मात्र अजूनही रस्ता जाण्याला तिथं नाही. माझी एक विनंती मंत्री महोदय आपल्याला राहील की आपण सहानुभूतीपूर्वक या दोन्ही गावांना जोडण्याकरता रस्त्याच्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. मान्य गुलाबराव पाटील साहेब सुद्धा मंत्री महोदय या ठिकाणी जल जलजीवनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपण निधी मंत्री महोदय दिला, त्याबद्दल आपले जरूर आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. मात्र मंत्री महोदय, आपण निधी उपलब्ध करून दिल्यावर सुद्धा ठेकेदारच्या कामचुकारपणामुळे किंवा त्याची योग्य पद्धतीचा दर्जा नसल्यामुळे बऱ्याच वेळेला खाली अडचणी निर्माण होतात. त्यामुळे ह्या संदर्भात आपण निर्देश दिले आणि ज्या ज्या ठिकाणी वाढीव, कारण आमच्या कोकणामध्ये लोकसंख्या ही कमी आहे, कारण मुंबईमध्ये स्थलांतरित झालेल्या आहेत, त्याच्यामुळे दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या निकषानेच आपण ह्या योजना केलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकतर आमची भौगोलिक रचना वेगळी आहे, त्यामुळे तिथे लागणारा निधी आणि लोकसंख्या याच्यात गणित बसत नाही. त्यामुळे थोडंसं निकष कोकणापुरतं जर आपण जलजीवनसाठी अतिरिक्त जरा वेगळा केलं तर निश्चितच त्याचं समाधान आम्हाला कोकणवासियांना वाटेल. त्यामुळे त्या बाबतीत आपण निर्णय घ्यावा अशी विनंती करतो. मंत्री सभापती, शेवटचा मुद्दा, बाब क्रमांक एकशे अडतीस सांस्कृतिक कार्य, यामध्ये कैलासवासी गदी माडगुळकर नाट्यगृह त्याचबरोबर सांगलीला आणि कोकणाचे सुपुत्र ज्येष्ठ नाट्यकर्मी मच्छिंद्र कांबळे साहेब यांच्या नावाने कुडाळ येथे नाट्यगृह आपण प्रस्तावित केले. माननीय मंत्री महोदय, आपले मी आभार व्यक्त करेन. मात्र माझ्या माणगाव तालुक्यातील नाट्यगृह सुद्धा प्रलंबित आहे. त्याची साडेचार कोटीचा आधीचा आराखडा होता आणि आता थोडासा वाढीव आराखडा त्याच्या संदर्भातला आपण देतोय, त्याकरता निधी आपण उपलब्ध करून द्यावा अशीच विनंती या कार्यक्रम या प्रस्तावाच्या माध्यमातून मी करतो. आणि जाता जाता शेवटी काल शिंदे साहेब, शशिकांतजी शिंदे साहेब काल माथाडी कामगारांच्या याला भेट देण्याच्या योगाला माननीय सभापती मोदींनी सुद्धा त्या संदर्भातलं काल बोलल्या. बाबासाहेब आढाव हे त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांची सुद्धा भेट घेता आली. मात्र त्यांचा जो कायदा चौतीस नंबरचा कायदा हा रद्द करण्याच्या संदर्भातला माथाडी कामगारांचा साठी जे उपोषणाला बसले त्या बाबतीत सुद्धा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशीच मागणी मी करतो. सभापती महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद, आभार, धन्यवाद.
ठीक आहे.